नमस्कार मंडळी, चैत्राज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. उपवासाचे पदार्थ या शृंखलामध्ये आज मी मस्त चटपटीत आणि सर्वांना आवडेल अशी रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे शेंगदाण्यांची उसळ. इथे मी मेजर कपचा मापाने 1 कप शेंगदाणे घेतलेले आहेत. सर्वप्रथम हे शेंगदाणे मी धुवून घेत आहे. धुवून घेतल्यानंतर हे कोमट पाण्यामध्ये साधारण 1 ते 1.5 तास भिजत ठेवायचे आहेत. इथे 1 ते 2 पाण्यामध्ये मी शेंगदाणे छान धुवून घेतलेले आहेत आणि शेंगदाणे बुडतील इतपत मी याच्यामध्ये कोमट पाणी घातलेलं आहे आणि आता हे मी 1.5 तास भिजत ठेवत आहे. 1.5 तास होऊन गेलेला आहे आणि शेंगदाणे छान पाण्यामध्ये भिजलेले आहेत. आता या शेंगदाण्यांना कुकरमधनं एक शिट्टी करून घ्यायची आहे. तर याच्यामध्ये मी पाव चमचा मीठ घातलेला आहे आणि कुकरमधनं याला आता मी एक शिट्टी करून घेत आहे. एक शिट्टी करून झाल्यावर गॅस साधारण 2 ते 3 मिनटं मंद आचेवर ठेवायचा आहे आणि मग नंतर घालवून टाकायचं आहे, म्हणजे शेंगदाणे शिजतील. शेंगदाणे शिजेपर्यंत त्याला जे वाटण लावायचं आहे त्याकरता मी इथे 1 वाटी नारळाचा किस घेतलेला आहे आणि एक हिरवी मिरची लागेल, थोडासा कढीपत्ता लागेल. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे खोवलेलं खोबरं, एक हिरवी मिरची आणि एक अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. आता याच्यामध्ये मी मूठभर कोथिंबीर घातलेली आहे आणि 1 चमचा आमचूर पावडर घालत आहे. आमचूर पावडरऐवजी तुम्ही लिंबाचा रससुद्धा वापरू शकता, तर अर्धा लिंबाचा रस तुम्ही याच्यात वापरू शकता. आणि आता हे मिक्सरमधनं थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे. इथे दाणेसुद्धा छान शिजलेले आहेत आणि उसळीत घालायचं वाटणसुद्धा तयार झालेलं आहे. आता ही शेंगदाण्याची उसळ बनवायला सुरुवात करूयात. पॅन तापल्यावर त्याच्यामध्ये मी 1 टेबलस्पून तूप घातलेलं आहे आणि एक अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं छान तडतडल्यावर त्याच्यात थोडासा कढीपत्ता घातलेला आहे आणि आता हे शिजवलेले शेंगदाणे त्याच्यामध्ये घालत आहे. शेंगदाणे घालून झाल्यावर साधारण एखाद मिनटं ते परतून घ्यायचे आहेत.
शेंगदाणे एखाद मिनटं परतून झाल्यावर त्याच्यात हे वाटलेलं वाटण घालायचं आहे आणि ते सुद्धा साधारण एखादा मिनटं परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. ऑलरेडी आपण आधी मीठ शेंगदाणे शिजताना घातलेलं आहे, तर त्यानुसार मीठ घालायचं आहे याच्यामध्ये. आणि अर्धा चमचा मी साखर घातलेली आहे, थोडंसं पाणी घातलं आहे. परत हे छान एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून याला एक मोठी वाफ आणून द्यायची आहे. 2 ते 3 मिनटं होऊन गेलेली आहेत. उसळ बघा छान शिजलेली आहे, त्याच्यातलं पाणीसुद्धा आटलेलं आहे. मस्त अशी ही चटपटीत उपवासाची शेंगदाण्याची उसळ तयार झालेली आहे. आता ते आपण सर्व करूयात. मस्त गरमागरम चटपटीत आणि चवीला अप्रतिम लागणारी अशी ही शेंगदाण्याची उसळ तयार झालेली आहे. उपवासाव्यतिरिक्त सुद्धा तुम्ही ही उसळ एरवी कधीही करून खाऊ शकता. तेव्हा तुम्ही ही उसळ नक्की करून बघा. धन्यवाद.